बुद्ध उपासक उपासिका, मी धम्मदर्शी प्राचार्य एन.के. सावळे आपणा सर्वांना जय भीम. उपासक हो, आपण दृश्यामध्ये पाहत आहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रमाईला रशियाहून लिहिलेले पत्र व त्यांचे हस्ताक्षर. चला तर आपण त्या पत्राचे वाचन करूया. City Line Exeter at Russia, 36 by 27, 4.45 PM, 17 July 1920. प्रिय रामू, अनेक आशीर्वाद. आज तागायत सुखरूप असे, चिंता नसावी. आम्ही मुंबई सोडल्यापासून दुसऱ्याच दिवशी वादळ व तुफानास सुरुवात झाली. बोट लहान असल्याकारण बरीच हलत होती. मला मात्र काही भास झाला नाही. कशीबशी आमची बोट गेल्या मंगळवारी म्हणजे 9 दिवसांनी लंडनला पोचली. पण उशिरा का होईना उद्या माझ्या सुएझला पोचू. सदर मी जवळजवळ 3000 मैलाच्या अंतरावरून हे पत्र मी लिहित आहे हे जाणून कदाचित तुला वाईट वाटेल अथवा आपली जबाबदारी तुझ्यावर टाकून निघून गेलोत.